सुषमा अंधारे शिवसेना उपनेते आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. सुषमाजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. या भेटीबद्दलची तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मला असं वाटतं की या भेटीबद्दलची पहिली प्रतिक्रिया, दुसरी काय, याच्यावरती फार काय म्हणता येईल त्याला, आपण अशीच लगेचच इतकी भुवया उंचावून इतके असे विस्मयाचकित होऊन वगैरे जे बघतो ना, तेच मुळात फार आश्चर्यकारक आहे. कारण लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जाणं म्हणजे व्यक्ती देवेंद्र फडणवीसांना नाही तर राज्य संस्थेचे प्रमुख असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना पक्षप्रमुख भेटायला गेलेत. ते तसं भेटायला जाणं स्वाभाविक आहे. राज्यात जेव्हा अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, अरबो खरबो रुपये अधिवेशनावर खर्च केले जातात, मात्र लोकाभिमुख समस्यांवर बोललं जात नाही. मराठवाडा अशांत आहे, बीडमधले आरोपी मोकाट आहेत, परभणी जाळपोळ हिंसाचार चालू आहे. अशा सगळ्या परिस्थितीत त्या जबाबदार अधिकाऱ्यांची बडतर्फीची मागणी असेल, स्वतंत्र चौकशीची मागणी असेल, या सगळ्यांच्या संबंधाने बोलायचं कुणाला? ऑब्व्हियसली ते राज्य संस्थेच्या प्रमुखाला बोलावं लागेल. त्यामुळे मला वाटतं की जर उद्धव साहेब आत्ता मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील, मुख्यमंत्री फडणवीसांना, तर त्याचे काही वेगळे अर्थ काढण्याची गरज नाही.
निश्चितच सुषमाजी, पण ह्याला जोडूनच एक शेवटचा प्रश्न. खरं तर त्याचे आत्ता वेगळे राजकीय अर्थ काढू नये असं तुम्ही म्हणतायत, पण दुसरीकडे सकाळीच जर त्यांची प्रेस कॉन्फरन्स बघितलं तर त्यात त्यांनी म्हटलं की शिंदे गटाचे जे कोणी नाराज आहेत ते त्यांच्या संपर्कात आहेत आणि त्यानंतरची मग ही देवेंद्र फडणवीसांची भेट, याचे काहीच राजकीय अर्थ लागू शकत नाही.
मला नाही वाटत तसं काही. कारण काय असतं माहितीये का, दुरावलेली मनं इतक्या सहजासहजी जवळ येतील असं वाटत नाही. एक दुसरं असं की निश्चितपणे नाराजांची संख्या फार मोठी आहे. भाजपमध्ये इकडे संजय कुटे असतील, ते मुनगंटीवार असतील, गोपीचंद पडळकर असतील, किंवा दादांकडे असणारे मोस्ट डिझर्विंग कॅन्डिडेट भुजबळ साहेब असतील, शिंदे गटामधले अत्यंत मातब्बर असे अनेक लोक, तर या सगळ्या लोकांमध्ये नाराजांची संख्या प्रचंड आहे. परंतु याचा अर्थ आत्ता लगेच देवेंद्रजींना भेटायचं आहे आणि मग इकडचे गडी फोडूया तिकडचे गडी फोडूया, हे असली फोडाफोडीचं राजकारण आम्हाला नाही जमत हो. हे ज्यांना जमायचं त्यांना जमू देत.
सुषमाजी, धन्यवाद, आपण NDTV मराठीशी संवाद साधलात आणि आम्हाला सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.